कितीचा गॉगल आहे?
5000चा गॉगल आहे. साईडला जरा फोटो काढ निखिल.
150 का, 150 का,
आईच्या गावात 5000चा गॉगल बोलतो.
150 का माल है, 150 का.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ चौगुले स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येते, कारण माझ्या मोबाईलचा इश्यू अजूनही चालूच आहे. तो स्टोरेज इश्यूज वगैरे, कारण एडिटिंग करताना लॅगिंगसुद्धा होते मोबाईलमध्ये, सो त्यामुळे काही डेली व्हिडिओ बनवायला जमत नाही. तर आत्ता तरी कुठेतरी ही व्हिडिओ बनवतो आहे, कारण अजूनही मोबाईलचा प्रॉब्लेम सुरूच आहे. तर बघूया यावर्षी शिमग्यामध्ये व्हिडिओ बनवायला जमते की नाही. सो मी प्रयत्न नक्कीच करेन व्हिडिओ बनवायचा. पण आज व्हिडिओ बनवण्याचं खास कारण म्हणजे आज आहे प्रदीप दादाची चहा पाणी. तर तळवली येथे चहा पाणी आहे. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. या बसने जायचं आहे तळवलीला. ही बस आहे, माणसंसुद्धा जमत आहेत आता. इकडे राहुल आला आहे मुंबईवरून. काय कसं आहेस?
काय मग बाकी कसं चाललंय?
बाकी सगळं ठीक? एकटा झालास?
होय,
हां हां. मग वेदांत दादा नाही येते जॉबवर? अच्छा, रविवारचा पण जॉबवर. हां हां. फोटोशूट चाललाय.
5000चा गॉगल आहे.
कोण बोलतोय, कोण बोलतोय 5000चा?
काय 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 कितीचा गॉगल आहे?
5000चा गॉगल आहे. साईडला जरा फोटो काढ निखिल.
150 का, 150 का,
आईच्या गावात 5000चा गॉगल बोलतो.
150 का माल है, 150 का.
ए सुहासाचेच फोटो काढा रे, आज चहा पाणीला नको जाऊया मग.
फोटोशूटला आलेलं आहे की चहा पाण्याला आलेलं आहे?
कॅमेरा विमेरा घेऊन आहे, पण काढतोय फोटो मोबाईल मधून. ये ये फोटोशूट चाललाय इथं, फोटोशूट चाललाय.
जरा गॉगल दे ना.
फोटो नाही, व्हिडिओ बनवतोय, व्लॉग.
राहुल
एक कॅमेरामॅन इकडे आहेत. काढलास फोटो?
हो काढला, एकच काढला.
किती काढलेस?
ए राहुल, कॅमेऱ्यामध्ये फोटो काढ.
काय
काय काका, तुम्ही नाही फोटो काढत?
हा, माझा नको, मी गावठी माणूस.
तुम्ही नाही फोटो काढत? गावठी माणूस. काढायचा की फोटो.
मध्ये गाडी सांगा ते काढशील.
कॅमेरा पण आहे, काढतो ना, घ्या की. निखिल, ए निखिल,
म्हणजे निखिल, निखिल, निखिल कुठं आहे?
निखिल निखिल फोटो भारी काढतो.
भारी काढतो. मग ह्याच्या माझ्या मोबाईलला काढ ना.
हा,
तर तुझ्या तुझ्या मोबाईलला काढ.
माझ्या मोबाईलला मी व्हिडिओ बनवतो ना, व्हिडिओ बनवतो ना मी.
माझा व्हिडिओ कॉल करतोस त्याला.
मग काय,
हा राहुल सांगा ते गावचा.
चला.
मित्रांनो, चहा पाणीचा कार्यक्रम आटपलेला आहे आता. आता फोटोशूट चाललाय इकडे. काय मग आज कसं वाटलं चहा पाणीला?
चांगलं वाटलं. माझी चहा पाणी होती. कुठे होती ती? तळवली या गावात होती.
तळवलीला होती.
हां, घर पण तो पहिल्यांदा बघितला.
हां, आता लगेच मुंबईत.
येस, शाळेत जायचंय.
शाळेत जायचंय. मग येणार परत ना नंतर लग्नाला?
मे महिन्यात येणार.
लग्नाला शिमग्याला नाही गावी?
नाही, शिमग्याला पेपर असते.
का? पेपर असतात काय? कितवीला जाता?
सहावीला.
अच्छा.
Bye bye.